नागपूरला पावसाने अक्षरशः झोडपून काढलंय. कालपासून नागपुरामध्ये पावसाने चांगला जोर धरलाय. नागपुरामध्ये हवामान विभागाने red alert जाहीर केला होता आणि त्यानुसार नागपुरामध्ये तब्बल 172 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. शहरामध्ये पाणीच पाणी झालंय. मध्यरात्रीनंतर पावसाने जोर धरला आणि रात्री 1:30 वाजल्यापासून आतापर्यंत मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस नागपुरात होतोय. नागपुरातल्या अनेक रस्ते सध्या जलमय झालेत. रामनगर परिसरामध्ये हिल रोड ते पांढराबोडीकडे जाणारा रस्ता जलमय आहे. जिल्हा प्रशासनाने नागपूर जिल्ह्यातल्या सगळ्या सरकारी आणि खासगी शाळा तसंच कॉलेजेसना सुद्धा सुट्टी दिली आहे. coaching centers ना सुद्धा सुट्टी जाहीर केली आहे. नागपूरच्या मानकापूर परिसरातल्या doctor Babasaheb Ambedkar cooperative housing society जवळच्या भागामध्ये सुद्धा लोकांच्या घरात पाणी शिरलंय. पहाटे 3च्या सुमारास जवळून वाहणाऱ्या नाल्याचं पाणी वस्तीत शिरलं आणि लोकांच्या घरामध्ये गुडघाभर पाणी जमा झालंय. त्यामुळे लोकांच्या घरगुती साहित्याचं नुकसान झालेलं आहे. नागपूरच्या विमानतळ परिसरामध्ये डॉक्टर हेडगेवार चौकामध्ये 2 फुटांपर्यंत पाणी साचलंय. त्यामुळे विमानतळाच्या आत आणि बाहेर जाणाऱ्या वाहनांना सुद्धा फटका बसतोय. या मुसळधार पावसामुळे Manish Nagar, Narendra Nagar, cotton market underpass पाण्याखाली गेलेत. कॉटन मार्केट अंडरपासमध्ये परिवहन विभागाची एक बस आणि एक मालवाहू वाहन सुद्धा अडकलंय. पावसाने नागपूरकरांची अडचण केली असली तरी सुद्धा नागपूर आणि नागपूरकर थांबलेले नाहीयेत. कर्तव्याच्या ठिकाणी जाण्यासाठी नागपूरकरांची गुडघाभर पाण्यातनं धडपड सुरूच आहे. नागपुरामध्ये 9 वाजल्यापासून पावसाने पुन्हा जोर धरलाय आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू झालाय. शाळा आणि कॉलेजेसना जरी सुट्टी असली तरी खासगी कार्यालय आणि सरकारी कार्यालयांना सुट्टी जाहीर झालेली नाहीये. त्यामुळे नागपूरकर पावसात आणि पाण्याने भरलेल्या रस्त्यावरनच आपापल्या कर्तव्याच्या ठिकाणी जाताना पाहायला मिळत आहेत. डॉक्टर्स, नर्सेस आणि खासगी कंपन्यांमध्ये काम करणारे लोक अडचणीचा सामना करत आपल्या नोकरीच्या ठिकाणी वाट काढत जात आहेत.
नागपुरात मुसळधार पाऊस पडतो आहे, मात्र जे खाजगी कंपन्यांमध्ये किंवा खाजगी ठिकाणी काम करणारे लोक आहेत त्यांना सकाळच्या सत्रामध्येच आपापल्या कामाच्या ठिकाणी निघावं लागतंय आणि त्यामुळे त्यांची मोठी अडचण झालेली आहे. सध्या बेलतरोडी परिसरामधील हा काही नागरिक आहेत. ताई, सकाळी एवढ्या गुडघाभर पाणीमध्ये कुठं चाललात?
पेशंट पाहायला. माझा पेशंट आहे मॅक्स ग्लोरीमध्ये तिथे.
मग जाणं गरजेचंच आहे.
हो, जावं लागते.
एरवी तुम्ही कसं जाता, म्हणजे दुचाकी वाहनाने जाता, कसं जाता आणि आज काय स्थिती आहे?
आज मी टू व्हीलरनं जाते नेहमी, बट आज नाही आहे म्हणून मी बस ऑटोनं आले.
काका, तुम्ही एवढ्या पावसात आणि एवढ्या गुडघ्यावर पाण्यात कुठं निघालात?
ड्युटी करता निघाला.
कुठं ड्युटी करता?
ते आपलं हे हल्दीराम साईडमध्ये, हल्दीरामच्या साईडमध्ये.
आज सुट्टी नाही?
नाही, सुट्टी नाही.
तर अशा पद्धतीने लोक आहेत जे या एवढ्या गुडघाभर पाणीमधूनही मार्गक्रमण करत आहेत. काही तरुण त्यांना मदत करत आहे. सकाळपासून या ठिकाणी दुचाकी बंद पडत आहेत का लोकांच्या?
हो हो हो, बिलकुल. सकाळपासून बंद पडतात दुचाकी आणि पाणी भरपूर जमा झालं घरात, दरवाजात, लोकांच्या घरातपर्यंत पाणी गेलं आहे.
पाण्याचा वावर कमी नाही आहे अजूनपर्यंत, पाणी वाढून राहिलं अजूनपर्यंत, जास्तीत जास्त पाणी वाढून राहिलं.
कमी नाही होत, अजून वाढून राहिला, वाढूनच राहिला पाणी,
कारण की आमचं कामावर जाणे पण बंद झालं सध्या पुरत्यासाठी. पाण्याचा व्यवहार खूप वाढला काका, खूप खूप.
खूप जास्त वाढला आहे.
या अडचणींना सामोरं जाऊनही नागपूरकर आपापल्या कर्तव्याच्या ठिकाणी जाताना आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
तर नागपूरमध्ये पावसाची परिस्थिती प्रचंड मुसळधार अशी कालपासून होती आणि त्यानंतर विविध ठिकाणी पाणी साचलेलं आहे, रस्ते जलमय झालेत. आपल्या कर्तव्याच्या ठिकाणी जाण्यासाठी अनेक अडचणींचा सामना नागपूरकरांना सामना करायला लागतोय. शाळा कॉलेजेसना, कोचिंग क्लासेसना सुट्टी आहे, पण प्रायव्हेट आणि त्याचबरोबर सरकारी सुद्धा कार्यालय चालू आहेत. त्यामुळे याच पाण्यातनं मार्ग काढत आता हळूहळू सगळे चाकरमानी आपल्या कामाकडे निघालेले आहेत. आता पुन्हा एकदा थोडीशी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस नागपुरामध्ये कोसळतोय. सध्या आपण ही काही दृश्य बघतोय हेडगेवार चौकातली. आपले प्रतिनिधी तुषार कोहळे आपल्या सोबत आहेत नागपूरमधनं. तुषार, आपण सध्या कुठल्या ठिकाणी आहात, तिथे पावसाची परिस्थिती काय आहे आणि एकंदरीतच आज दिवसभरासाठी नागपूरकरांना काय इशारा आहे पावसाचा?
निश्चितच सध्या मी पिपळा हुडकेश्वर भागामध्ये आहे. आपण आधीच बघितलं की पिपळा हुडकेश्वर भागामध्ये जवळपास 40 घरं ही पाण्याखाली गेलेली आहे आणि आपण बघू शकतो की पिपळा नाल्याला कशा प्रकारे मोठा पूर आलेला आहे. त्यामुळे या भागालगत असणारी जी घरं आहे, ज्या वस्त्या आहेत, त्या वस्त्यांमध्ये संपूर्ण पाणी शिरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की नागपूर वेधशाळेने आज red alert दिलेला आहे आणि त्या रेड अलर्टमुळे कुठेतरी ज्या सखल भागामध्ये पाणी शिरण्याचा धोका नेहमी असतो तिथे जास्त पाणी शिरण्याचा धोका वाढलेला आहे. मागच्या 24 तासामध्ये नागपूरमध्ये 130 मिलीमीटरच्या वर पाऊस झाला, त्यामुळे नाग नदी असेल किंवा त्याला असणाऱ्या ज्या उपनाली आहेत ते देखील दुथडी भरून वाहत आहे. आणि सखल भागामध्ये या दृश्यांमधून तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे पाण्याची पातळी ओलांडून संपूर्णतः पाणी हे आजूबाजूच्या वस्तीमध्ये शिरल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या हुडकेश्वरमध्ये देखील इथनं 2 नागरिकांना प्रशासनाने रेस्क्यू केलेला आहे. त्यासोबत वीरगाव परिसरामध्ये देखील मोठ्या संख्येने पाणी शिरलं होतं, तिथे देखील 4 नागरिकांचं रेस्क्यू करण्यात आल्याचं प्रशासनाकडनं सांगितलं गेलेलं आहे. आणि ग्रामीण भागामध्ये देखील असं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीतच ग्रामीण भागामध्ये अनेक असे रस्ते आहेत ज्यांचा संपर्क तुटलेला आहे. विशेष करून पाटणसावंगी जे गाव आहे, पाटणसावंगी आणि ब्रह्मपुरी या गावाचा संपर्क तुटलेला आहे. सोबतच कोलार नदीला देखील मोठा पूर आलेला आहे, वेणा नदीला मोठा पूर आलेला आहे, कन्हान नदी देखील धोक्याच्या पातळीच्या वर वाहताना दिसत आहे. तर मागच्या 48 तासामध्ये नागपूर साधारण 190 मिलीमीटरच्या वर पाऊस झाला, त्यामुळे सध्या नागपूरसह पूर्व विदर्भामध्ये पूरस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि नागपूरचं हे जे दृश्य आहे सध्या हुडकेश्वर भागातले हे दृश्य आहे. हुडकेश्वर भागामध्ये कशा प्रकारे सखल भागामध्ये
नक्कीच तुषार, त्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणावरती इथे पाणी वाहताना दिसतंय. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.